स्वर संध्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत. आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आणि अलंकापुरी व सांप्रदायिक नियमाप्रमाणे रामकृष्ण हरिभजन हे सादर केलं. तर आज मी माझ्या स्वर संध्या यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या सर्व सर्वांसाठी गुरु ब्रह्मा आणि अलंकापुरी व रामकृष्ण हरी याचं सरगम टाकणार आहे. सरगम टाकणार म्हणजे लाईव्ह तुम्हाला त्याचं शिकवणार आहे मी त्या चालूमध्ये की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू त्याला कोणते स्वर वाजवायचे. आणि एक महत्त्वाचं, आम्ही हे जे भजन करतो आमचा स्वर आहे काळी चार. म्हणजे काय असते काळी चारला म महिलाचं भजन काळी चारला महिलांना गायलं तर आपल्या संप्रदायामध्ये सहसा भजन दोनला असते. मग दोनला मृदंग लावला तर काळी चारची अडचण येत नाही, म्हणून हे हा स्वर घेतला आहे. तर आम्ही सुरुवातीला गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आणि अलंकापुरी हे म्हणतो आणि त्या सरगम टाकतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
ग ग ग ग रे ग म ग रे सा
गुरुर्देवो महेश्वरः.
नी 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 रे नी रे ग रे सा
गुरुर्साक्षात् परब्रह्मा
प प प प प प ध प म
तस्मै श्री
तस्मै श्री नी नी रे रे
गुरुभ्यो नमः.
नी नी रे ग रे सा
अलंकापुरी
ग ग ग रे ग
पुण्यभूमी पवित्र
रे ग रे नी रे ग म ग
तेथे नांदतो
नी नी रे नी रे
ज्ञानराजा सुपात्र.
नी रे नी रे ग रे सा
तया आठविता
प प प प प
महापुण्यराशी
प प प ध प म ग
नमस्कार माझा
नी नी रे नी रे
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
श्री रे नी रे नी नी रे ग रे सा
पुंडलिक वरदे
ग ग ग रे ग
हरी विठ्ठल
ग रे रे ग ग
श्री ज्ञानदेव तुकाराम.
ग रे ग नी रे ग म ग.
पंढरीनाथ भगवान की जय.
रे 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 नी नी रे ग रे सा. माऊली ज्ञानी.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
रे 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 नी नी रे ग रे सा. जगद्गुरु तुकाराम.
महाराज की जय.
रे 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 नी रे ग रे सा.